नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज मिक्स डाळ आणि तांदूळापासून हे आप्पे केलेले आहे, त्यामुळं पौष्टिक तर आहेच, याची चवही खूप छान आणि मस्त लागते. त्यामुळे तुम्ही हे मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता किंवा घरी नाश्त्यालाही खाऊ शकता. हे आप्प्यासोबत मी झटपट अशी चटणी दाखवलेली आहे आणि ही चटणी न करता सुद्धा हे आप्पे तसेच खाल्ले तरीही खूप छान आणि मस्त लागतात, कारण त्याच पद्धतीने मी Aappe recipe केलेली आहे. वरतून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ जाळीदार स्पंजी असे आप्पे झालेले आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. मी या ठिकाणी एक वाटी भरून हे राशनचे तांदूळ घेतले, तुम्ही याऐवजी दुसरे कोणतेही घेऊ शकता. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी पिवळी मुगाची डाळ आणि अर्धी वाटीलाही थोडीशी कमी उडदाची डाळ घेतली. साल काढलेली उडदाची डाळ आहे ही. या ठिकाणी मी ह्या 3 डाळी घेतल्या. यापेक्षा शिल्लकच्या डाळी घ्यायच्या असेल तुम्हाला, जशी की मसूरची, मठाची, चवळीची, तर त्या डाळी तुम्ही घेऊ शकता. मी आता या तिन्ही डाळी आणि तांदूळ या एका टोपल्यामध्ये टाकून देते आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने हे सर्व स्वच्छ धुवून घेते. चांगल्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे यामध्ये असलेले पावडर वगैरे निघून जाते. त्यानंतर यात पाणी टाकून देते. हे सर्व डाळी आणि तांदूळ डुबेल आणि त्यावर पाणी राहील इतके पाणी टाकून द्यायचे, म्हणजे भिजण्यासाठी हे पाणी लागते. आणि कमीत कमी 5 ते 6 तास, जास्तीत जास्त 7 ते 8 तास हे भिजत घालून देते. आता जवळपास 6 ते 7 तास झाले डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते. आता नखाखाली जर दाबून बघितलं तर डाळीचाही तुकडा पडतो आणि तांदूळाचाही तुकडा पडतो. आता यातले पाणी काढून टाकते आणि एका चाळणीमध्ये मी हे सर्व काढून घेते. आता हे काढून घेतलेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून छान असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्त अगदी बारीक पेस्टही करायची नाही आणि फार असे जाडही ठेवायचे नाही. एक ग्लास भरून पाणी घेतलं, ते पाणी थोडं थोडं यात टाकते आणि वाटून घेते. हे बघा, या ठिकाणी अशी पेस्ट तयार केलेली आहे. हातात घेऊन बघितली तशी रवाळ रवाळ लागते. अशा पद्धतीने मी आता राहिलेले सर्व डाळ तांदूळही वाटून घेते आणि वाटून घेतलेलं ज्या टोपल्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजत घातली होती ना, मी त्यामध्येच काढून घेते. सर्व डाळ तांदूळ वाटून घेतले, टोपल्यात काढून घेतले आणि हे वाटत असताना जे एक ग्लास पाणी घेतले होते त्यातले पाव ग्लास पाणी शिल्लक राहिले, म्हणजे पाऊण ग्लास पाणी लागलेले वाटत असताना. जास्त पतलेही केले नाही बॅटर आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता एकाच दिशेने असे चमच्याने फिरवून घेते. तुम्ही हातानेही फिरवून घेऊ शकता, म्हणजे फर्मेंटेशन व्हायला, हे पीठ आंबवायला मदत होते. त्यामुळे 2-3 मिनटं फिरवून घेते. एकाच दिशेने 2-3 मिनटं फेटून घेतले. यामध्ये काहीच टाकलेले नाही. आता यावरती झाकण ठेवून देते आणि रात्रभर फर्मेंटेशनसाठी म्हणजे हे पीठ आंबवण्यासाठी ठेवून देते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मला हे आप्पे जे नाश्त्यासाठी करायचे होते आणि टिफिनमध्ये द्यायसाठीही करायचे होते, त्यामुळे रात्रभर आंबवून घेतले. आता हे बघा, मी अगदी जवळून दाखवते, पीठ किती छान आणि मस्त आंबलेले आहे. त्याला जाळी बघा किती छान आणि मस्त आलेली आहे. अशा पद्धतीने पीठ फर्मेंटेशन झालं की त्याचे जे आप्पे आहेत ते खूप छान आणि मस्त येतात. आता याच्यातली जी जाळी आहे ती काढून टाकते, पीठ फिरवून घेते. पण हे थोडंसं मला घट्ट वाटू लागलं म्हणून मी यामध्ये पुन्हा पाणी टाकून देते. आता जास्त पाणी नाही टाकायचं, 1 ते 2 टेबलस्पून पाणी टाकून घेतले आणि छान असं मिक्स करून घेते. पुन्हा डबल पाणी टाकून दिल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि असं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते ते किती घट्ट किती पातळ. बघा, अशा पद्धतीने ड्रॉप ड्रॉप करून पडते, म्हणजे रेबीनसारखे एक सारखे पडत नाही आहे, तर असे थांबत थांबत पडत आहे. असे बॅटर लागते आपल्याला आप्पे करण्यासाठी. आता सध्याचं यावरती झाकण ठेवून देते आणि हे बाजूला ठेवून देते. आता चटणीसाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊ.
1.5 चमचा साखर घेतली, 3 चमचे डाळवं घेतलं, डाळव्याऐवजी फुटाणेही घेऊ शकता, वरचं कवर काढून 2 चमचे शेंगदाणे घेतले, छोटीशी वाटी भरून समजा 15 ते 20 पानं पुदिन्याचे, काड्यासकट कोथिंबीर घेतली, लसूण घेतलेला आहे 2-3 पाकळ्या, अद्रकचा छोटासा तुकडा, 5-6 हिरव्या मिरच्या आणि अख्खे एक लिंबू घेतलेले, त्यामुळे छान चटपटीत चव येते. काळे मीठ घेतले पाव चमचा, साधे मीठ घेतले चवीनुसार आणि सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले थोडेसे, ओलं खोबरं असेल तर तेही घेऊ शकता तुम्ही याऐवजी. आता हे सर्व साहित्य कच्चेच वाटून घ्यायचे. मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून देते हे सर्व साहित्य आणि कच्चेच वाटून घेते. हे लिंबू नंतर यामध्ये पिळून घेणार आहे. सर्व साहित्य टाकल्यानंतर लिंबू पिळून घेतले, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं कारण वाटताना पाण्याची गरज असते, जास्त पाणी नाही टाकायचे एकदाच. अशा पद्धतीने बारीक अशी चटणी वाटून घेतली. नंतर थोडेसे पाणी मिक्स करून ॲडजस्ट करून घेतले. फोडणी देण्यासाठी 2 टेबलस्पून तेल गरम केले, त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून दिले, 5-6 पानं कढीपत्त्याची आणि त्यानंतर ही चटणी त्यात टाकून दिली. चटणी मिक्स करून घ्यायची आणि एक उकळी यायला येऊ द्यायची, त्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान आणि मस्त लागते. आता याची चव घेऊन बघायची, मीठ वगैरे कमी वाटले तर ॲडजस्ट करू शकता मीठ. आता हे बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. बरेच जण आप्प्यामध्ये भाज्या टाकतात, पण मी भाज्या न टाकता हा मसाला टाकून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रकचा छोटासा तुकडा, 15-20 पाकळ्या लसणाच्या आणि 9-10 हिरव्या मिरच्या. आता हे सर्व साहित्य कोथिंबीर सोडून बारीक वाटून घेते. झाकून ठेवलेलं आप्प्याचं बॅटर बघू, एकदम छान आणि मस्त तर झालेलंच आहे. आता चमचा काढून घेते आणि मोठ्या पळीने पुन्हा डबल एकत्र करून घेते. आता यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, पाण्याचा एकही थेंब न टाकता वाटून घेतलेले जाडसर ते यात टाकून दिलं. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकून दिली. वेगवेगळ्या भाज्या वगैरे काहीच टाकलेल्या नाही. तुम्हाला टाकायचे असल्यास गाजर, कांदा, शिमला मिर्च, मका वगैरे टाकू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकून घेतले, पाव चमचा हळद टाकून दिली, त्यामुळे छान कलर येतो आणि पाव चमचा लाल तिखट घेतले. हिरवी मिरचीचा वापर भरपूर केलेला आहे म्हणून तिखट कमी वापरले. छान अशी चटपटीत चव येण्यासाठी यात एक छोटीशी लिंबाची खाप पिळून घेतली. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे, एकाच दिशेने फिरवायचे मात्र मिक्स करत असताना. आप्पे पचायला सोपे जावे म्हणून हिंग टाकून दिला पाव चमचा. आता सर्वात शेवटी यामध्ये बघू शकता अगदी पाव चमच्यालाही कमी मी खाण्याचा सोडा टाकून दिला. आता खाण्याचा सोडा तुम्हाला टाकायचा असल्यास टाकू शकता, स्किपही करू शकता. तसे सुद्धा आप्पे खूप छान आणि मस्त स्पंजी असे होतात, पण एकदम हलके होण्यासाठी कुसा सोडा टाकून दिला त्यामध्ये. आता एकाच दिशेने फिरवले बॅटर बघू शकता हलके झालेले आहे. आता लगेच आप्पे करायला घेते. आप्पे करत असताना आप्पे पात्र गरम झाले की त्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि त्यात तेल टाकून द्यायचे. जास्त तेल नाही लागत आप्पे करताना, एक एक दोन दोन थेंब तेल लागते फक्त. तेल टाकून दिले की नंतर एका एका वाटीमध्ये 1 चमचा किंवा 1.5 चमचा बॅटर बसते ते टाकून घ्यायचे आणि बाहेरच्या साईडनं आधी टाकायचे आणि नंतर मध्ये टाकायचे, कारण मध्ये गॅस कमी असतो त्यामुळं मधल्या भागाला जास्त गॅस लागतो आणि जळू शकते, म्हणून सर्वात शेवटी ते टाकायचे.
आणि एका बाजूने 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचे, म्हणजे भाजू द्यायचे, नंतर उलटून घ्यायचे. लगेच 2-4 मिनटात उलटायला घ्यायचे नाही, तुटून जाऊ शकता नाही तर. हे बघा जवळपास 6-1 मिनटं झाले. मीडियम गॅसवरती शिजू दिले मी. जास्त फुल गॅसही करायचा नाही आणि एकदम कमी गॅसही ठेवायचा नाही. 6 मिनटं झाले, त्यानंतर झाकण काढून घेतले. आता उलटून टाकायचे. चमच्याने एका बाजूने असे काढून टोकाला घालायचं आणि बरोबर निघून येतात ते पटकन दिशे. बघा अशा पद्धतीने. आणि किती छान आणि मस्त कलर आलेला आहे बघू शकता. सर्व उलटून दिले. यावर आता झाकण ठेवून देते आणि दुसऱ्या बाजूनेही भाजू देते. जवळपास 5-1 मिनटं दुसऱ्या बाजूने छान असे भाजल्या गेले. एकदम छान आणि मस्त असे आप्पे झालेले. मी आता हे आप्पे पात्रातून काढून घेते आणि लगेच दुसरे आप्पे यात टाकून देते. ह्या आप्प्यासोबत चटणी खा किंवा टोमॅटो सॉस खा आणि तसेही खाल्ले तरीसुद्धा खूप छान आणि मस्त लागतात हे आप्पे. हे बघा दुसरी बॅच मी टाकून दिली होती. थोडंसं बॅटर यामध्ये शिल्लक टाकलेलं होतं. तर बघा किती छान आणि मस्त त्या पहिल्यापेक्षा टम्म फुगलेले बघू शकता. मी आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त असे गरमागरम आप्पे खायला घ्यायचे किंवा टिफिनमध्येही देऊ शकता. थंड झाल्यानंतर सुद्धा हे आप्पे खायला खूप छान आणि मस्त लागतात. ह्या चटणीसोबत खा किंवा टोमॅटो सॉससोबत खा. कशी वाटली मग रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तर नक्की करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.